नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षा वेळापत्रकात खूप मोठा बदल झालेला आहे. आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. महत्त्वाचे अपडेट्स यावर येतच राहतील. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने इयत्ता पाचवी आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा लांबणीवर टाकली आहे. शिष्यवृत्ती परीक्षा केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाची केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच सी टी ई टी एका दिवशी येत असल्याने परीक्षा परिषदेने तारखेत बदल केला असून आता शिष्यवृत्ती परीक्षा आठ फेब्रुवारीऐवजी बावीस फेब्रुवारीला घेण्यात येणार आहे. तरीही विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी, इयत्ता चौथी सातवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आणि इयत्ता आठवी एन एम एम एस या परीक्षांचे महत्त्वाचे अपडेट्स आणि लाईव्ह लेक्चर्स घेण्यासाठी आपला चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, धन्यवाद आणि वाढलेल्या दिवसांचा फायदा घ्या, अभ्यास करा, यश मिळवा. धन्यवाद.